चला भाऊ, एकदा लवकरात लवकर कच काटून जरा लिंका शेअर करा. एकतर सेंट्रलच्या जागा आले की तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे अपडेट देतोयच मी. ही पण अपडेट सगळ्यांसाठी महत्त्वाचे. अर्जुन राठोड, सानिका, दिव्या, गायत्री, वैशाली, संकल्प, विकी, दिव्या राठोड, हर्षदा मोरे, एकदा सगळ्यांनी लिंका शेअर करा. जय हनुमान दादा, पूजा, एकदा लिंका शेअर केलं की सगळ्यांना ही माहिती पोचली पाहिजेत. ज्याचं ग्रॅज्युएशन असेल, कुठलंही ग्रॅज्युएशन असू दे, का तर आता ही वॅकन्सी आली, एम टी एचची वॅकन्सी येणार आहे दादा, ग्रुप डीची वॅकन्सी येणार आहे, परत तुमचं एन टी पी सीची वॅकन्सी येणार आहे, आर पी एफमध्ये पण गोष्टी चेंज होणारच आहेत. ओके, एकदा लिंका शेअर करा दादा. S S C G डीचा जो रिझल्ट आहे ना दादा, तो फेक रिझल्ट होता, म्हणून मगाच लाईव्ह आलो येऊन सांगितलं होतं पोरांना की बाबा त्या रिझल्टवर विश्वास नका ठेवू, तो फेक आहे. ठीक आहे, पोरं विश्वास ठेवतात दादा आणि पोरं उगं टेन्शनमध्ये जातात, त्यामुळं ते लाईव्हला येऊन सांगितलं होतं. हाय सर, अकोल्यावरून आहे आकाश चव्हाण, नमस्कार. एकदा लिंका शेअर करा दादा कच काटून, आणि ही माहिती प्रत्येकांना पोचली पाहिजे. ठीक आहे, सगळ्यात डिटेल तुमचं वय, एज्युकेशन, पोस्ट वाईज तुमचं एज किती लागणार आहे, हे सर्व गोष्टी दादा तुम्हाला या पेजमध्ये येत्या. सगळ्यांनी एकदा लिंका शेअर झाले की इस्तो लावायला चालू करायला येतो. ओके, आणि पहिली गोष्ट, हा फॉर्म भरायचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे काय की पोरांना सिलेक्शन होईल ना होईल, it's okay दादा. ठीक आहे, एक पेपरचा अनुभव येतो दादा, माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि जर तुम्ही नीट प्रयत्न केला तर सिलेक्शन शंभर टक्के होतं, आणि जर टाइमपास म्हणून केलं तर तुम्हाला it's okay यार, टाइमपास भेटेल, नका टेन्शन घेऊ. हां चला, झाल्या का लिंका शेअर दादा? जास्त वेळ व्हिडिओ नाही दादा, थोड्या काळासाठी व्हिडिओ आहे. हाईट वगैरे काय लागत नाही रे दादा, ह्या पोस्टला ग्राउंड नसतं किंवा हाईट वगैरे काही संबंध नाही दादा, याच्यात फक्त लेखी पेपर असतात. पहिली गोष्ट हे समजून घ्या. आर पी एफ बुक कधी येणार आहे दादा? शिवा पैशाचा प्रॉब्लेम, बाकी सगळे नाटकं करायला येतात, पैशाची नाटकं करायला येत नसतात, आत्ता पण सांगतोय. ओके दिव्या, लिंका शेअर करून या आणि व्हिडिओ जरा लाईक करा दादा सगळ्यांनी. हो झाले सगळ्यांनी? ओके करा चालू. ओके, railway भरती पुस्तक आहे ना दादा, माझ्याकडे ॲक्च्युली कंटेंट तयार आहे, फक्त जो राहिलंय ते पैशामुळे राहिलंय. का तर एखादं पुस्तक काढायचं, एखादं मार्केटमध्ये आणायचं, त्याच्यासाठी पैसे लागतात दादांनो. ही गोष्ट आता तुम्हाला माहिती असेल किंवा ना माहिती असेल.
सर, पोलीस भरतीची पुढील भरतीची नऊ हजार जागाची होणार आहे, ती नोटीस आली होती, खरी आहे का? हा दादा, वॅकन्सी येणार आहेत दादा, डोंट वरी. ठीक आहे. बघा काय दादा, S S C C G L दोन हजार चोवीस नोटिफिकेशन आउट दादा. इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर अक्षय कुमारचा फोटो आहे दादा, माहिती आहे तुम्हाला अक्षय कुमारचा पिक्चर बघितलेला, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. आता बघा, सतरा हजार सातशे सत्तावीस जागा आहेत. किती आहेत दादा? सतरा हजार सातशे सत्तावीस जागा. ह्याच्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन काय लागतंय, वय काय लागतंय दादा, एक्झामचा पॅटर्न काय असतो, पोरांचा एक डाऊट असतो, किंवा पुस्तकं कोणती कोणती लागतात, एक नॉर्मल डाऊट आहेत. हे सगळ्यांचे डाऊट मोजून दहा ते बारा मिनिटात मी क्लिअर करेल. हां, ओके. त्याच्यानंतर गोष्टी आपल्याला, सर वॅकन्सी आर पी एफच्या वाढणार आहेत का? हो दादा, शंभर टक्के वाढणार आहेत. तुम्ही तयारी चालू ठेवा. का तर तुम्ही बघितलं असेल दादा, लोको पायलटची वॅकन्सी वाढली, S S C G डीची वॅकन्सी वाढली, तसंच आर पी एफच्या पण जागा वाढणार आहेत. डोंट वरी, त्याच्याबद्दल टेन्शन घ्यायचं काय कोणी कारण नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट दादा, आपली बॅच आहे, सगळ्यांना माहिती आहे दादा. ही बॅच तुम्ही स्टेट प्लस सेंट्रल कुठली पण एक्झाम द्या, सगळ्या एक्झामसाठी एकच बॅच आहे, ती म्हणजे गुलाल बॅच. त्याची फीज आहे दादा तीनशे नव्याण्णव. आता उद्या परवा तुमची एम टी एसच्या जागा येणार आहे, त्या एम टी एसचं जे दहावी बारावीवर आहेत ना, ते पण डिटेलमध्ये सांगतोय. या बॅचमध्ये दादा गणित आहे, बुद्धिमत्ता, जी के, मराठी, हिंदी व्याकरण आहे, तुमचं कम्प्युटर आहे, हे सगळे विषय आहेत दादा. का तर हे दोन सब्जेक्ट मी नंतर ॲड केलेत, हिंदी आणि कम्प्युटर. आणि कमेंट बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे दादा, ॲप इन्स्टॉल करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ज्याला बॅच घ्यायचं आहे त्याने माझा नंबर आहे दादा सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, या नंबरला फोनपे, गुगल पे, पेटीएम तीनशे नव्याण्णव करा आणि त्याचा स्क्रीनशॉट मला याच नंबरला व्हॉट्सअपला पाठवा, माझी मी ॲड करतो. फक्त अट एक आहे की तुम्ही ॲप इन्स्टॉल केलं पाहिजे, बस. ओके, इथंपर्यंत गोष्ट क्लिअर झाली. आता R P F N T P C group डीसाठी आपली टेस्ट सिरीज आहे दादा. याच्यामध्ये जवळपास बावीसशे प्लस टेस्ट आहे, त्या चाळीस हजार प्लस प्रश्न आहेत, दोनशे नव्याण्णव फी आहे याची. किती आहे दादा? दोनशे नव्याण्णव. ठीक आहे. जे कमेंट बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे दादा, ॲप इन्स्टॉल करा. आर पी एफ पेपर कधी होणार आहेत? मी वर्दी मिळवणारच दादा, ऑगस्ट एंडिंग किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुझा पेपर होऊन जातील. आता बघा, C G L, S S C C G L त्याच्या टोटल जागा आल्या त्या सतरा हजार सातशे सत्तावीस जागा आल्यात, बरोबर आहे. किती आल्या दादा? सतरा हजार सातशे सत्तावीस जागा आल्यात. आता एवढ्या मोठ्या जागा आल्या त्या दादा, पोराने तयारी तर केली पाहिजे. आता ह्याच्यानंतर जे महत्त्वाचं आहे की बाबा जे क्वालिफिकेशन लागतं, शिक्षण लागतं, ते तुमचं ग्रॅज्युएशन लागतं, ग्रॅज्युएट लागतं माणूस.
पदवीधर. काय म्हणतो आपण त्याला? पदवीधर. आता पोरांचा एक डाऊट येतो, सर माझं बी ए झालंय, सर माझं बी कॉम झालंय, सर माझं बी एस सी झालंय, माझं बी ई झालंय. तुम्ही कुठल्याही कोणत्याही शाखेतनं पदवीधर असला पाहिजे, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालं पाहिजे. महत्त्वाचं गोष्ट आहे दादा. म्हणजे फॉर एक्झाम्पल बी ए होऊ द्या, बी कॉम होऊ द्या, ठीक आहे, नंतर बी एस सी होऊ द्या, नंतर तुमचं बी ई होऊ द्या, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग, ओके. परत तुमचं मुक्त विद्यापीठातनं कुठली डिग्री असेल दादा, डिग्री पाहिजे दादा. काय पाहिजे दादा? डिग्री. ओके. आता पोरांचा एक डाऊट येतो की सर माझी बारावी झाले, सर माझं मी लास्ट इयरला आहे दादा, अजिबात चालत नाही. ज्याचं कंप्लीट आता एखाद्यानं पेपर दिलाय, ज्याचं ग्रॅज्युएशन झालंय, त्याचा रिझल्ट पेंडिंग आहे, it's okay, तुम्ही फॉर्म भरू शकता, ठीक आहे. पण तुम्हाला त्याच्यासाठी डिग्री कंपल्सरी पाहिजे. पहिल्यांदा ही गोष्ट समजून घ्या, ठीक आहे दादा. ते कुठलीही डिग्री असू द्या, तुमची डिग्री पाहिजे. इथंपर्यंत गोष्टी क्लिअर आहेत दादा? पहिल्यांदा शिक्ष क्वालिफिकेशन काय लागतं हे तर समजले. एकदा समजलं असेल तर एकदा सगळ्यांनी हो म्हणून सांगा, नसेल समजलं नाही म्हणून सांगा, मी अजून एकदा समजावून सांगतो. हा बोला लवकर, क्लिअर आहे? हा हा वायस मुक्त विद्यापीठ वगैरे काही असेल दादा, सगळ्या याच्यामधनं चालते, वाय सी एम वगैरे सगळं चालतंय, ठीक आहे. ओके, क्लिअर झालं. मी वर्दी मिळवणार. हा गणेश जाधव, सगळं क्लिअर आहे. हा ओके. आता त्याच्यानंतर दादा त्याच्यामध्ये तुमच्या दोन पोस्ट आहेत, काय माहिती आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सी. आता ग्रुप बी साठी ओपन ई डब्ल्यू एस आहे ना, ओपन आणि ई डब्ल्यू एस, त्याच्यासाठी जे एज लिमिट आहे ना दादा, ते किती माहीत आहे का? अठरा ते तीस आहे ओपन आणि ई डब्ल्यू एसला, ठीक आहे. अठरा ते तीस ही एज लिमिट आहे. ओ बी सीला किती आहे दादा? अठरा ते तेहतीस आहे. नंतर एस सी एस टीला किती आहे दादा? अठरा ते पस्तीस आहे. ओके, इथंपर्यंत सगळ्यांना गोष्टी क्लिअर असतील. ग्रुप बीला काय दादा, ओपन ई डब्ल्यू एसला अठरा ते तीस आहे, ओ बी सीला अठरा ते तेहतीस आहे, एस सी एस टीला अठरा ते पस्तीस आहे. इथंपर्यंत गोष्टी क्लिअर झाल्या, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर आहे दादा ग्रुप सी. काय दादा? Group C. आता ग्रुप सी साठी एज लिमिट आहे ना दादा, ओपन आणि ई डब्ल्यू एस आहे का? ओपन ई डब्ल्यू एस अठरा ते सत्तावीस आहे, ओ बी सी अठरा ते तीस आहे, आणि एस सी एस टी आहे ना दादा अठरा ते तेहतीस आहे. ओके, आता ते तुमच्यावर डिपेंड आहे दादा, तुम्ही कशावर फॉर्म भरणार आहे ते. गोष्टी क्लिअर आहेत. गोळा वगैरे ग्राउंड वगैरे काही नसतं याला रे बाबांनो, हाईट ते काही संबंध नाही, ग्राउंडचा संबंध नाही याच्यामध्ये. हां, इथंपर्यंत गोष्टी क्लिअर झाल्या. क्वालिफिकेशन सांगितलं दादा, वय सांगितलं, काय गोष्टीमध्ये डाऊट असेल तर क्लिअर करा. काय डाऊट आहे का इथंपर्यंत? लवकर लवकर बोला. हां, गुलाल बॅचला इंग्लिश नाही दादा. हां, मी वर्दी मिळवणार नाही इंग्लिश. क्लिअर झालं? अर्जुन राठोड क्लिअर झालं, ठीक आहे, ओके. आता याच्यानंतर दादा तुमचे पेपर आहेत ना दादा, प्री आणि मेन्स दोन पेपर आहेत. आता पहिल्यांदा फॉर्मॅट पण तुम्हाला लक्षात आला पाहिजे दादा. पहिली गोष्ट भाषा आहे ना दादा, भाषा त्यापेक्षा प्रिलिमचा पेपर लिहितो दादा, त्याला आपण टियर वन म्हणतो. टियर वन त्यालाच आपल्या भाषेत म्हणू प्री. ओके, हे तर विषय येतं दादा, प्रश्न आणि मार्क. ठीक आहे, तुमचं गणित आहे दादा, बुद्धिमत्ता, जी के आणि इंग्लिश, बरोबर आहे का? हे चार सब्जेक्ट तुमचे प्रीला असतात. म्हणजे प्रत्येकाचे पंचवीस प्रश्न आहेत दादा. किती प्रश्न? पंचवीस. आणि एक प्रश्न दोन मार्काला, म्हणजे हे पन्नास, हे पन्नास, हे पन्नास आणि हे पन्नास. ओके, म्हणजे टोटल शंभर प्रश्न आहेत ना दादा, दोनशे मार्काला झालं. आणि याच्यासाठी टायमिंग जे असतं ना दादा, ते एक तासाचं असतं दादा. किती असतं दादा? एक तास. आणि निगेटिव्ह मार्किंग असते ना दादा, वन बाय टू असते. निगेटिव्ह वन बाय टू म्हणजे दोन प्रश्न चुकलं की एक मार्क कट होतो. इथंपर्यंत गोष्टी क्लिअर झाली. ओके, आणि याची जी भाषा असते ना दादा, भाषा दोनच आहेत. एक म्हणजे हिंदी आणि दुसरी म्हणजे इंग्लिश. मराठीमध्ये पेपर नाही हा, पहिल्यांदा हे समजून घ्या. पोरांना हिंदीचा डाऊट वगैरे येण्याचं काय कारण नाही दादा. आपण पिक्चर वगैरे बघतोयच, आपल्याला पिक्चरमधले प्रत्येक डायलॉग कळतात, ठीक आहे. तसंच तुमचं कन्सेप्ट क्लिअर असेल तर दादा लँग्वेज प्रॉब्लेम नाही येणार. एक माझं वैयक्तिक मत आहे दादा. हां, क्लिअर झालं?
इथपर्यंत गोष्टी क्लिअर आहेत का ते सांगा लवकर. तीन सब्जेक्ट तर आपल्या पट्ट्यातले आहेत, गणित, बुद्धिमत्ता, जी के. इंग्लिश आहे दादा, मी पुस्तकं तुम्हाला शेवटी सांगतो सगळे, डोंट वरी. हा श्रेयस थोडा धीर धर, थोडा धीर धर, मेसेज कचा कचा मारू नको, थोडा धीर धर. हा डिप्लोमा नाही चालत यार, डिग्रीच लागते तुम्हाला. अवी मराठी वगैरे ना, अबे सेंट्रलला मराठी लागतं का रे गांजा फुक्या. हा क्लिअर झाले सगळ्यांना? क्लिअर. ह आता बघा टियर टू आहे दादा. आता जे मेन सिलेक्शन असतं ना, ह्याला आपण मेन्स म्हणतो दादा, ह्याच्यावरनं तुमचं सिलेक्शन आहे. टियर वन फक्त क्वालिफाय करायसाठी असतंय, बाकी ह्याचा काडी मात्र संबंध नाही. जो मेन संबंध असतो तो मेन्सचा संबंध असतो. ह्याच्यामध्ये काय आहे दादा, विषय लिहितो दादा, प्रश्न, मार्क. ठीक आहे दादा. आता बघा तुमचं गणित आहे दादा, तीस प्रश्न आहेत दादा नव्वद मार्काला. बुद्धिमत्ता आहे दादा तीस प्रश्न नव्वद मार्काला. ठीक आहे. नंतर तुमचं जी के आहे पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्काला. कम्प्युटर आहे दादा वीस प्रश्न साठ मार्काला. आणि इंग्लिश आहे दादा पंचेचाळीस प्रश्न किती एकशे पस्तीस मार्काला. म्हणजे एक प्रश्न दादा तीन मार्काला प्रश्न आहे दादा. हा यश थोडा धीरधर, मी सांगतो थोडा धीरधर. बघा गणिताचे तीस प्रश्न नव्वद मार्काला, बुद्धिमत्ता तीस प्रश्न नव्वद मार्काला, जी के पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्काला, कम्प्युटर वीस प्रश्न साठ मार्काला, इंग्लिश पंचेचाळीस प्रश्न एकशे पस्तीस मार्काला, म्हणजे एक प्रश्न तीन मार्काला झाला, बरोबर. निगेटिव्ह मार्किंग आहे ना दादा वन थर्ड आहे दादा. काय दादा negative marking one second one by two, म्हणजे दोन प्रश्न चुकल्यानंतर एक मार्क कट होतो. भाषा सेम दादा, हिंदी किंवा इंग्लिश, हिंदी किंवा इंग्लिश, बाकी सब्जेक्ट मराठीमधनं पेपर नाही आहा, एवढे गोष्ट समजून घ्या. क्लिअर झालं? गोष्टी क्लिअर व्हायला लागल्या ते इथं? बोला लवकर. हा डिप्लोमा आहे चालेल का? I T I वगैरे नाही चालत यार, तुमचं ग्रॅज्युएशन लागतं यार, हे तर सांगतोय ना. हा क्लिअर झाले?
ओके, ठीक आहे. आता बघा, त्याच्यानंतर जी कम्प्युटर टायपिंग वगैरे काय पोस्टला कम्प्युटर टायपिंग असते दादा, काय पोस्टला कम्प्युटर टायपिंग नसते. आता ह्याच्यासाठी पोरांचा एक डाऊट येतो की दादा टायपिंगचं सर्टिफिकेट वगैरे लागतं का? टायपिंगचं सर्टिफिकेट वगैरे लागायचा काय संबंध नाही दादा. काय काय पोस्टला टायपिंग आहे दादा, काय पोस्टला हे तर लिहितो सरळ, काय पोस्टला टायपिंग आहे. ठीक आहे. आता बघा, आता ज्या पोस्टला तुमचं मेन्स नंतर सिलेक्शन होतं दादा, मग टायपिंग असताना तुम्ही पहिली गोष्ट एक काम काय करायचं, जेव्हा तुमचं सिलेक्शन होतं, ज्यावेळेस तुमच्या एखाद्या पोस्टला टायपिंग वगैरे आहे, त्या टायमाला एकच काम काय करायचं माहीत आहे का, की आपण कम्प्युटर किंवा एखाद्या लॅपटॉपवर तुम्ही टायपिंग करू शकता. बस, ह्याला काय टायपिंग सर्टिफिकेट किंवा टायपिंग झालंच पाहिजे असं काय नाही. पहिली गोष्ट हे समजून घ्या. ओके. आता बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, पुस्तकं. काय दादा, पुस्तकं. आता तुम्हाला पुस्तकं कोणती लागणार आहे, ती काय लागणार आहे, ती ही एका ह्याच्यामध्ये गोष्टी क्लिअर होऊन जातील. आता बघा, गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता ह्याच्यासाठी सेपरेट जर आर एस अग्रवालचं पुस्तक घेतलं, काय दादा, आर एस अग्रवालचं पुस्तक घेतलं, बस झालं. ठीक आहे. R S Agarwal, R S Agarwal हे पुस्तक आहे ना, गणित बुद्धिमत्ता मराठीमधनं आहे दादा, कंटेंट खूप भारी आहेत. त्यांचे जी मेथड आहे ना, मेथड घेऊ नका, प्रश्न घ्या, प्रश्न क्वालिटीचे प्रश्न आहेत, एक नंबर आपल्याला गोष्टी समजतात. आता जी केला दादा, जी केला बेटर म्हणजे काय, एक तर एन सी आर टी किंवा लुसेंट. आता एन सी आर टीचे जे पुस्तक आहेत ना दादा, ती मराठीमधनं पण आहेत. काय दादा, मराठीमधनं आहेत, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही फ्लिपकार्टला जरी टाकलं ते फ्लिपकार्टला गणित बुद्धिमत्ताचा आर एस अग्रवाल तुम्हाला हिंदी, इंग्लिश, मराठी तिन्हीमध्ये पण अवेलेबल आहे. G K N C R T मराठीमधनं आहे, हिंदीमधनं आहे, इंग्लिशमध्ये आहे. आता एन सी लुसेंटचं पुस्तक आहे ना, हे तुमचं हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे. पहिली गोष्ट समजून घ्या. आणि नंतर जर तुम्हाला इंग्लिश जर बघायचं असेल तर इंग्लिशला काय करा, नीतू मॅमचं पुस्तक वापरा. कुठलं दादा, नीतू मॅम किंवा निमिषा बन्सल. काय दादा, एकशे वीस ग्रामर रूल निमिषा बन्सलचं आहे ना दादा हे, किंवा एकशे वीस ग्रामर रूल, हे सगळे पुस्तकं फ्लिपकार्टला आहेत दादा. हे सगळे पुस्तक, एक पण पुस्तक ह्यातलं नाही असं नाही, सगळे पुस्तकं तुमचं फ्लिपकार्ट, ॲमेझॉन वगैरे आहेत ना, हे सगळ्यांवर हे पुस्तकं आहेत. टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. कळालं इथंपर्यंत? हां, लवकर. आर एस अग्रवाल जुनं झालं आहे सर. हा दादा तुमच्यासाठी जुना असेल, आता हे मी सांगून सांगून तुम्हाला जुनं वाटत असेल दादा, पण सगळ्या पुस्तकाचा बाप एकच असतं, बाप कधी बदलत नसतो दादा, हे तुम्हाला सांगायची गरज नाही दादा. एकच बाप असतो, बाप बापच असतो शेवटी. ठीक आहे. हा इथपर्यंत गोष्टी क्लिअर? हा क्लिअर झाल्या? हा अश्विनी, तुमची डिग्री वाय सी एम मधनं होऊ द्या, कुठली पण असू द्या degree, B A B com B S C कुठली असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. हा बोला. हा आता बघा वय वगैरे आकाश माने मी पहिल्यांदा सांगितले, वय एकदा मागं बिडव घे, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. ठीक आहे. त्यामुळं आता पहिली गोष्ट दादा, आता ह्याची फॉर्म भरायची डेट आहे ना, फॉर्म फॉर्म भरायचं सुरू कधीपासून झाले बघा, सुरू कधी झाले दादा? चोवीस जून. आणि शेवट कधी दादा? चोवीस जुलै. म्हणजे जवळपास एक महिना टायमिंग आहे आपल्याला. मग पोरं काय करतात दादा, फॉर्म आहेत ना, काय करायला चालू करतात की उशिरा भरायला चालू करतात. त्यावेळेस एस एस सीचं सर्व्हर डाऊन असतं. तुम्ही S S C G डीचा फॉर्म भरताना बघितलं असेल किंवा सी एच एस एलचा फॉर्म भरताना बघितलं असेल. त्यामुळं फॉर्म झालं तर आज उद्या भरून घ्या. एवढी एक इन हां इंटरव्ह्यूचा काय संबंध नाही दादा. अरे जालू मामा सोड ना यार, पेमेंट किती आहे वगैरे. सी जी एलमध्ये जॉईन झाले की पेमेंट विचारायचं नसतं दादा. जेव्हा जॉईन होतो ना दादा, तुझा बाहेरचा इन्कमच एवढा असतो की तुला पेमेंटची गरजच नाही पडत. त्यामुळं पेमेंट विचारायच्या गोष्टी नका करू तुम्ही. क्लिअर? चोवीस जून ते चोवीस जुलै तुमचं काय फॉर्म भरायची डेट आहे, इथंपर्यंत काय प्रॉब्लेम नाही. आता डॉक्युमेंट वगैरे काय लागतात, तुमचं ग्रॅज्युएशनची mark, Aadhaar card number, PAN card number, photo, signature, that set, विषय संपतो तिथे. गोष्टी इथंपर्यंत कळाल्या, काय टेन्शन नाही दादा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट दादा, S S C M T S आहे ना दादा, S S C M T एसचं उद्या किंवा परवा त्याच्या जागा येतील दादा, उद्या किंवा परवा. ठीक आहे, उद्या किंवा परवा. परत आर पी एफच्या जागा वाढणार आहेत, त्या जागा वाढणार आहेत आहेत. ठीक आहे. नंतर ग्रुप डी एक लाख जागा येणार आहे, त्या ग्रुप डीच्या एक लाख जागा येतील अशी अपेक्षा आहे. आणि ग्रुप डी आहे ना, ते तुमची दहावीवर पोस्ट आहे दादा, त्याच्यामध्ये ग्रुप डीला इंग्लिशचा संबंध नाही. एन टी पी सीची जागा आहे ना, पुढल्या महिन्यात येणार आहे, पुढल्या महिन्यात.
ओके. आणि जी S S C G डीचं जे तुमचं जी एक पी डी एफ आली दादा, जे व्हायरल झालेले दादा, ती फेक आहे. पहिल्यांदा हे समजून घ्या. हां, एक्झाम सेंटर तुमचं पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आहे ना, ते आहे. हां, इथेपर्यंत गोष्टी क्लिअर झाल्या त्या सगळ्याला? बोला लवकर. हां, ऑल इंडिया मेरिट लागतं दादा, हे काय स्टेट वाईज नाही, ऑल इंडिया मेरिट लागतं, त्याचं काय दुमत नाही त्याच्याबद्दल. हां ठीक आहे. हां, जी डी सी थोडासा धीर धर. क्लिअर? इथंपर्यंत गोष्ट क्लिअर झाली. आता दुसरी एक आता महत्त्वाची गोष्ट काय, आता हे सगळ्या वॅकन्सी एम टी एसच्या आज उद्या येणार आहे, त्या ग्रुप डीच्या एक लाख जागा येतात आता. बस फॉर्म भरा. अजून पण सांगतोय, तुम्ही जर फॉर्म भरायला वेळ लागला तर प्रॉब्लेम काय येईल की सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं अशा गोष्टी नका करू, सर्व्हर डाऊन होतं दादांनो. आणि सगळ्यात कसं आहे की आप जी डीच्याबद्दल पण असं झालं होतं, S S C G डीला पण काय झालं होतं, पोरं फॉर्म नेट कॅफेमध्ये ते जाऊन बसले रात्री एक दोन वाजता, लास्टच्या दोन दिवसात पोरं ट्राय करतात. अशा गोष्टी एस एस सीबद्दल नका करू, फॉर्म लवकरात लवकर भरा. ठीक आहे दादा, इथंपर्यंत गोष्टी क्लिअर झाल्या त्या. आणि लास्टची महत्त्वाची गोष्ट दादा, ह्या सगळ्यांसाठीच आपले काय दादा गुलाल बॅच आहे दादा. तुम्ही S S C C G L, M T S, C H S L, group D, N T P C, G N R A, तुमची S S C G D A, या सगळ्यांसाठीच गुलाल बॅच आहे. कुणी बॅच घेतली नसेल तर त्याच्यामध्ये सब्जेक्ट आहेत दादा गणित, बुद्धिमत्ता, जी के, मराठी, परत हिंदी, कम्प्युटर, हे सर्व सब्जेक्ट दादा डेली आठ तास लाईव्ह लेक्चर आहे. ती जरी लाईव्ह बुडलं तर रेकॉर्डिंग असतं. आणि मी अजून पण सांगतोय, एम टी एसच्या जागा आल्या की बॅचची फी वाढते. लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग बॅच आहे दादा, लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग, आठ तास रोज लेक्चर आहेत दादा. आणि बॅचची फी दादा तीनशे नव्याण्णव रुपये. किती दादा? तीनशे नव्याण्णव. अजून पण कुणी बॅच घेतली नसेल दादा, किती पण एक्झाम असू दे त्याच्यासाठी दादा एकच बॅच आहे, ते म्हणजे गुलाल. तुम्ही सरळ सेवा द्या, policebharti द्या, एस एस सीची कोणती पण द्या, किंवा एन टी पी सी द्या, किंवा ग्रुप डी द्या. ठीक आहे. जर कुणी अजून बॅच घेतली नसेल तर माझा नंबर आहे दादा सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. या नंबरला काय करायचं आहे दादा, तीनशे नव्याण्णव पाठवायचेत आणि त्याचं स्क्रीनशॉट याच नंबरला व्हॉट्सअपला पाठवायचेत. ठीक आहे दादा.
ओके, तुम्ही फॉर्म भरा, अपडेट देईल. S S C G डीचा रिझल्ट पण लवकर येतोय दादा. S S C G डीच्या नवीन जागा पण लवकर येणार आहे त्या. सत्तावीस ऑगस्टला S S C G डीच्या नवीन जागा येणार त्या. ग्रुप डीच्या एक लाख जागा येणार आहेत दादा. लवकरच तुम्हाला अपडेट भेटेल, त्यामुळं वेळ घालवू नका, लवकरात लवकर अभ्यासाला चालू करा. जोपर्यंत तुम्ही अभ्यासाला चालू करत नाही दादा तोपर्यंत अवघड आहे. आणि ज्यांनी कोणी गुलाल बॅच घेतली ते एकच काम करायचं, मागचे जे चारशे वीस चारशे पंचवीस प्लस व्हिडिओ आहेत ना ते पहिल्यांदा बघायचे, त्याच्यानंतर लाईव्हला जॉईन करायचं आहे, अन्यथा लवकर लाईव्हला जॉईन करायचं नाही. ओके, चालेल. हां ठीक आहे बाबांनो, काय प्रॉब्लेम आहे का सांगा लवकर. हां हां ठीक आहे, क्लिअर झाले? हां, सगळ्यांना गोष्टी क्लिअर आहेत त्या, काय टेन्शन नाही दादा. ओके, आता एम टी एसची वॅकन्सी घेऊन मी उद्या किंवा परवा येतोय दादा. वॅकन्सी घेऊन येतोय म्हणजे ऑफिशियल तुम्हाला उद्या किंवा परवा गोष्टी दिसतील. आणि लवकरात लवकर एम टी एसचा पण फॉर्म भरा दादांनो. कसं आहे, फॉर्मची वाट आपण बघत बसतो, त्याच्यामध्ये सर्व्हर डाऊन होतो दादा. ठीक आहे, अशा गोष्टी नका करू. हां, नेट घोटाळा, ठीक आहे, मी काय पाहिलं नाही दादा. नाही, क्लास चालूच आहे दादा. अगोदर नोटिफिकेशन पोरांना सांगावं म्हटलं का तर पोरांना सेंट्रलचं नोटिफिकेशन नाही भेटत, त्याच्यामुळं मी सांगितलं नव्हतं. हां, S S C G डीची तयारी ऑगस्टमध्ये येणारी कशी करायची दादा? यश, त्याच्यासाठीच गुलाल बॅच आहे. तो गुलाल बॅचच्या through S S C G D, N T P C, group D, policebharti सगळ्याची तयारी एका बॅचमधनं करू शकतो दादा, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, ओके. मेरिट किती लागतं दादा? मेरिट यो का तुम्ही आता गुगलवर सर्च केलं ना दादा, तुम्हाला मेरिट दिसेल, चेक करा, एकशे साठ एकशे बासष्ट पर्यंत मेरिट असतं. ठीक आहे, हां ओके, चालेल. अजून काय डाऊट आहे का कोणाचा? कोणाचा काय डाऊट असायचं काय कारण नाही दादा. ठीक आहे. हां, प्री प्लस मेन्स आहे सागर जगताप. आर पी एफचा पेपर ऑगस्ट एंडिंग किंवा सप्टेंबरमध्ये आहेत. चालेल. हां, आर पी एफच्या जागा किती आहे वाढणार आहेत? आता वाढतील जागा, किती वाढतील असा अंदाज सांगू शकत नाहीत, पण वाढणार आहेत दादा. ओके, आणि ज्याला कोणाला बॅच वगैरे घ्यायचे तयारी चालू करा. गुलाल बॅच आहे, नंबर आहे, कमेंट बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, ॲप इन्स्टॉल करा. ओके, या नंबरला पेमेंट पाठवा, माझे मी तुम्हाला ॲड करेल. आणि याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर नाही, बाकी सगळे सब्जेक्ट आहेत. ठीक आहे, चालेल.
लवकर लवकर बोला. ग्राउंड वगैरे अश्विनी, ह्याला ग्राउंड किंवा इथं लिहितो सरळ, ग्राउंड वगैरे लागत नाही, मैदानी चाचणी नाही. मैदानी चाचणी काय दादा? नाही. पहिल्यांदा हे समजून घे. ओके, चालेल. ज्याला कुणाला बॅच घ्यायचे त्यांनी माझ्या नंबरला कॉल करा दादा. उद्या दुपारी तीन वाजता भेटू. संध्याकाळी साडेनऊ वाजता एम टी एसचं नोटिफिकेशन आलं तर मी तुम्हाला सांगेलच, डोंट वरी. ठीक आहे बाबांनो, चालेल, भेटू आणि लवकरात लवकर बॅच घ्या आणि अभ्यासाला चालू करा. ठीक आहे, भेटूया उद्या दुपारी तीन वाजता आपल्या आपल्या टायमिंगला दादांनो. हां हां, साडेसाती माझ्यावरच पहिल्यांदा टाक दादा. हां सुशांत दादा, ओके, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, भेटूया उद्या दुपारी तीन वाजता.